नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं, कारण दिवाळी आहे. तर आमची शेतकऱ्यांची दिवाळी तर बघा कामातच जाते. आला दिवस सारखा, आम्हाला दिवाळी नाही आणि दसरा नाही, कायम असंच आधी कामं आणि मग सणसूद. तर दिवाळी सगळ्यांची होऊन जाते आणि मग आमची शेतकऱ्यांची दिवाळी चालू होते. तर कांद्याची लागण चालली, झालीच नाही. वाटलं होतं सणाच्या आधी उरकन, तर काय उरकली नाही, कारण की रात्रपाळीची लाईट आहे आमच्या इकडं. आणि आत्ता सिंगल फ्यूजवर आम्ही ह्या आठवड्यात करतोय लागण, तर लाईटच सारखी जात होती, मग लागण पण नाही उरकली. तर आता रोप बघा एवढं संपलंय बरंचसं, आणि इकडं बारीक आहे रोप. तर तो का तिकडं पलीकडं मोकळं दिसतंय ना रान, तर त्यात पण लावायचंय. तर पुढच्या आठवड्यात लावणार आहे, आता ह्या आठवड्यात नाही लावायचं. तर लावायचं किती झालंय आणि किती राहिलंय तर ते पण दाखवते, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. रोप जरा कमी पडले म्हणून घेऊन चालले होते एक दोन चार पेंड्या, कारण की बास केलंय बायांनी आता लावायचं. तर चला दाखवते किती झाले लावून ते. तर हे एक झालंय बघा लावून तुकडं, आणि ह्याच्या खाली एक तुकडं आहे, तर ते पण लावून झालंय परवा. तर जाऊया आपण बघू, पलीकडे लावतात बाया अजून, थोडंसं राहिलंय लावायचं. आता उपटायचं बासच केलंय त्यांना, इथं शेजारी दुसऱ्यांचं लावायला जायचंय, तर म्हणजे पुढच्या आठवड्यात लावतो तुमचं. बापरे, तो का हे झाले लावून काल. तर आम्ही घरीच वापर म्हणजे सार काढल्यात, सार घरीच वाढल्यात सगळं. आणि कारभारी पण पाण्याच्या पुढं थोडं थोडं ओढतच होते, आहेत खाली पाणी धरत धरत ओढायचं काम चाललं होतं. तो का हे एक रान झाले लावून. हे आमचं आंब्याचं झाड चांगलं फुटले, आणि हे नारळाचं तर हे बघा पार कल्ले, पावसाने कल्लं होतं ते तसंच राहिले, त्याला काही सरळ केलंच नाही. तर बाया बसल्यात वाटतं आता, काही आज लावले सकाळी लवकर आल्या होत्या, हे झाले लावून. आणि इकडं पण काय इकडं लावतात, तर झालंय थोडंसं राहिलंय. काय आता पासच करायच्यात, एवढं राहिले लावायचं. आणि तिकडे एक पलीकडे एक तुकडे, तर ते पुढच्या आठवड्यात लावायचे. पुढं वाढतात पण आणि लावतात पण. आता हे लावते पुढच्या आठवड्यात.
नाही, दगडाची बाजू आहे.